मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? हे बघा, वैशू आताच नाश्ता करते. मी नाही केसर नाश्ता पहिलाच केलेला. वैशूचा लेट.
मला फक्त नाश्ता राहिला.
हा.
आणि बनवला मीच आहे नाश्ता आणि
हा, बनवला तू आहे, पण बनवून लास्ट हीच करते.
बनवून ठेवला. नंतर मग आंघोळीला गेली आणि माझ्यावरती तर नाश्ता करते. मला आंघोळी केल्याशिवाय मला नाश्ता आवडत नाही. सो आता मी नाश्ता करते. आणि परत लाईट गेलेली आणि <clears throat> रात्रभर लाईट नव्हती.
काल रात्री 2 वाजता गेली.
रात्रभर लाईट नव्हती, पण पाऊस होता, त्यामुळे थंड वातावरण होतं. पण ते लाईट नसल्यामुळे आपल्याला सवय नाही ना झोपायची. थोडी तरी लाईट पाहिजेच असते. त्यामुळे मला तसं डोळे उघडले ना कसं पूर्ण अंधार. बापरे, मी म्हणे <laughs> पहिल्या दिवशी तर, काल तर लाईट गेले तर मला तसं वाटलं मला दिसतंय ना नक्की, म्हणून मी पहिल्या आधी मोबाईलचा लाईट लावून बघितली की बाबा दिसतंय मला. <laughs> मग मी घाबरली खरं तर. आणि नंतर काल पण तसंच लाईट नव्हती, मग मी जवळ मोबाईलच ठेवते माझा, म्हणजे सारखं आपला लाईट लावून थोडंसं तरी बघायला की बाबा हां. <laughs> आणि कधी सकाळी आली.
सकाळी म्हणजे किती वाजता?
किती मला वाटतं 10-15 मिनिटच होती आणि परत गेली लाईट. तर काय माहिती आज लाईट येते की नाही. आणि आज पाऊस तसा नाही आहे खरं तर.
येईल.
काल तरी होता दिवसभर थोडा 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 थोडा. आज सकाळपासून नाही आहे रे, म्हणजे तरी मी उठल्यापासून तर नाही आहे.
सकाळपर्यंत होता. म्हणजे 8 वाजेपर्यंत होता पाऊस.
हा, 8 वाजेपर्यंत होता, पण आता बराच वेळ नाही आहे, तरी पण लाईट नाही आली. तर काल तर उलट लाईट आली होती तशी सकाळ सकाळी. आज तर लाईटच आली नाही अजून.
रात्री गेली.
आता आली, परत गेली.
आली परत तेव्हा आली.
परत आली, परत गेली.
नाही आली.
आली आली आली. <laughs> असं सगळं सारखं बोलावं लागतं, आली गेली लाईट.
पावसातून हेच लपडे असतात. पाऊस जास्त पडला की लाईट गेली.
आज आता आता नाश्ता झाला का जाते जेवण बनवायला. आणि हे वरती आमचा माळा आहे. <laughs> हा बेड जो आहे, मी असा वाला बेड घेतलेला, वरती आणि खालती. वरती असा हिला केसाला झोपायला, केसाला तर काय झोपायला जमणार नाही वरती.
वरती आपण सामानच ठेवतो.
त्यामुळे मग आम्ही वरती सामान बरं पडतं आम्हाला खरं तर. एका साईडला ते सामान सगळं राहतं, मग जरा घरात पण फिरायला जागा मिळते. कारण आम्ही कसं आमच्या रूममध्येच मोस्टली ठेवतो सामान. त्याच्यामुळे, कारण सध्या प्रत्येकाला एक एक रूम दिलेले आहेत ना, त्याच्यामुळे मग तसंच ठेवतो सामान. म्हणजे आम्हाला खाली झोपायला, चालायला, बसायला वगैरे व्यवस्थित जागा होऊन जाते. असं इथे काय लाईट पेटते रे अशी?
कुठे?
अच्छा, त्यांची लाईट आहे. मी म्हटलं काय वेगळं दिसतंय लाईट. ठीक आहे, आता आज पण जेवण आता बनवायला जायचं. बघूया काय काय जेवण बनवायचं ते. नंतर भेटते तुम्हाला जेवण बनवताना. चला, नाश्ता करूया.
चला, आम्ही पण जातो जरा फिरायला. आज वाडीची पूजा आहे.
वाडीची पूजा?
वाडीची नाही, म्हणजे वाडीमध्ये पूजा आहे, तिथे जायचं. पाय पडायला जायचं आहे.
जाऊन येतो.
चला.
सकाळ सकाळी पूजा?
हा, आता दुपारी आहे.
दुपारी आहे. ठीक आहे.
हम्म.
आज ना आज हौस पुन्हा खाणार.
कारण नाही काय. माझा भात लावला,
कोण आलं माझे?
माझा भात लावला आणि आता पावसाळा
लाईट गेली आहे.
माझा झाला भात. नेला पण पक्यान त्यांना.
कामात लय हुशार आहे.
भात आम्ही पण टाकला त्यांना आणि नेला पण त्यांना. मला म्हणता मावशी तू नको घेऊ ठेव. मी आणि रेटून पण त्यांनाच घेतला, डबा भरून त्याला.
हे ते दोघी पावसाचा आनंद घेत आहेत. हे बघा, एक झोपले.
नाही, मी पावसाला बोलते जरा तरी थांब, आम्ही एवढे मे महिन्यात आलोय, थोडं तरी एन्जॉय करायला दे, थोडं तरी एन्जॉय करायला दे, फिरायला दे, असं बोलते पावसाला.
हो, पाऊस पडतोय हे बघा.
मे महिन्यातच आलाय.
जेव्हा मुंबईपासून आल्यापासून पाऊस चालूच आहे.
आज संध्याकाळी आपल्याला जायचं आहे राजापूरमध्ये, है ना? म्हणजे सिटीमध्ये जायचं, आपण राजापूरमध्ये जाऊ, सिटीमध्ये जायचं आहे, थोडंसं काहीतरी आणायचं आहे इकडे संध्याकाळच्या जेवणासाठी.
जाय.
अरे काय माहिती पाऊस थांबतोय का नाही, नाही थांबला तरी जाऊ शकतो ना आपण, पण थोडा तरी कमी झाला पाहिजे ना, खूपच आहे पाऊस आज.
हा हा, तर काय.
वातावरण एकदम म्हणजे जास्तच आहे आज पावसाचं वातावरण ना.
लाईट गेली आता.
हा ना, ऍक्च्युली मी तुला सांगितलं ना, सांगितलं होतं तुला मी. बरोबर आम्ही निघणार गावाला हा 22 तारीख, तेव्हापासून ते 26 तारखेपर्यंत पाऊस आहे असं मी न्यूज मध्ये वाचलं होतं. आणि बरोबर आम्ही त्याच टायमात गावाला येण्यापासून ते गावावरून मुंबईला जाईपर्यंत बरोबर पाऊस असणार, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे.
पाऊस. हा ना कसं.
म्हणजे आम्हाला मुंबईला जायला, मुंबईवरून इथे आम्ही येणार थोडंसं फिरण्यासाठी वगैरे, तर यावेळेस काय फिरायला वगैरे भेटणार नाही.
मे महिना पूर्ण पावसाचा गेला.
घरातच बसून पावसाला बघत बसायचं, है ना?
हम्म. परत एकदा बघूया.
असं घरात बसून पावसाला बघायला मजा येते.
जरा घरे बघतोय किती काढले.
हा. केसरचा मस्त आराम चालू आहे. असं अंगावर चादर पण घेऊन झोपली होती. केसर मस्त अंगावर चादर वगैरे घेऊन झोपली होती. मी तिची चादर काढली अंगावर, म्हटलं काय इथे काय झोपा काढायला आली आहेस काय तू? म्हटलं बाहेर पाऊस पडतोय तो, म्हणजे थंडी वाजते मस्त, म्हणजे थंडी होईल म्हणजे अंगावरती घेते आणि मस्तपैकी पडून जाते, एन्जॉय करते पावसाला.
हम्म.
आणि यावर्षी आम्हाला आंबे नाही खायला, आंबेच नाही भेटत आणि पावसामुळे तर बिलकुलच आंबे नाही. आणि आता तर काढू पण नाही शकत ना आंबे वगैरे,
आता कुठे पावसात झाडावर चढायचे वांदे आता.
चढायचं पण नाही काढत ना आता पण पाऊस.
हा, आणि झाडावरचे आंबे आता पिकलेले खाऊ पण नाही.
हा ना, तेच ना.
लगेच त्याला कीड लागते ना.
पण
एवढा जोरात पाऊस आहे.
एक काय तुकाराम दादा म्हणतात त्यांना.
हा.
तुकाराम दादा आहेत आमच्या गावातले, त्यांनी आम्हाला खाण्यापुरती थोडेसे आंबे दिले आहेत. विकत वगैरे आंबे काय आहेतच नाही, म्हणाले आंबेच नाही आहेत आता. बिलकुल आंबे विकण्यासाठी पण नाही आणि खाण्यासाठी काय थोडेफार त्यांच्याकडे असतील तेवढे, त्याच्यातले आम्हाला त्यांनी थोडेसे आणून दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांना.
सर्व संपले आता.
<laughs> कारण आम्ही म्हटलं की आम्हाला आंबेच खायला भेटत नाही आहेत.
केसर तू झोपा काढ फक्त हा?
तर आता नंतर जेवताना दाखवतो आम्ही आज काय काय जेवण बनवलंय. काही नाही, थोडंसंच बनवलंय.
काय बनवलंय?
जेवताना दाखवूया ना काय बनवलंय ते.
हे काय बनवते आता?
गरे तळायला सुरुवात केलेली आहे फणसाचे. फणसाचे वेफर्स.
हा.
मगाशी दाखवलंच ना तू?
हा, हेच दाखवलं.
कटिंग करत होते.
पण याचं फर्स्ट टाइम तळतोय तू.
पहिल्यांदाच करते मी तर. आणि खूप फेवरेट आहेत आमचे, माझे, केसरचे, आईचे पण खूप फेवरेट आहेत.
हम्म.
संतोषचे पण फेवरेट आहेत ना?
हा, मला पण आवडतं.
म्हणजे सगळ्यांचेच फेवरेट असतात हे फणसाचे गरे. आणि जास्त करून बाहेर मिळत पण नाही ते खरं तर, है ना संतोष?
नाही.
आपल्या इकडे साईडला मिळतात, पण असं आपल्या इकडे दुकानांमध्ये असं जास्त मिळत नाही.
हम्म.
खूप क्वचित ठिकाणी मिळतात.
आणि हे तळायचे बाकी आहेत अजून बाहेर आहेत ते वेगळे.
हे तळायचे म्हणजे अजून बाकी आहेत.
इथं पहिल्यांदा टाकले ते. तर गॅस स्लो ठेवायचा की फास्ट ठेवायचा की मीडियम?
मीडियम ठेवलाय मी तरी. मीडियम ॲक्च्युली हा स्लोवाला मीडियमच वाटतोय मला. थोडासा फास्ट करायला पाहिजे होता ना. काढू काय?
थोडं टाकलं, टाक काय तर
बघ आहे.
हा, तर बघा आला तो, आला बघा, त्याला आधी बघा.
आणि टाक.
फर्स्ट बॅच काढलेली आहे, बघूया कसे झाले ते. पण ते खाऊन पाहून हे काय वाचताय?
जरा थंड झाल्यानंतर.
हा आवाज येतोय. काढलं टाकलेलं. नमक मेन बरोबर व्हायला पाहिजे. मीठ मला माहित नाही, माझ्या तोंडात नेमके नमकच खायचं.
सवय लागली ते.
केसरमुळे खरं तर मला सवय लागली संतोष.
तर केसर कुठले नमक बोलते?
पहिला माहिती केसर मध्ये मध्ये हिंदी शब्द जास्त वापरायचे.
हा, तर हिंदीच बोलायची ना जास्त करून.
हे माशी कुठून आली रे? कलर बोलले ना त्या मावशी, थोडा ब्राऊन केला पाहिजे.
झाला ना कलर?
नाही, थोडासा यायला पाहिजे, व्हाईटच दिसतंय सगळं.
नाही आला अजून.
अशा ते सळसळत आहे तसे, तर थोडासा अजून हे होतं कलर.
झालेत मला वाटतं.
हा, 2 मिनिटं जरा अजून थोडा कलर बदलू दे.
झाले ना?
अरे थांब ना तू. हे बघ.
झाले.
आता थोडा कलर चेंज झाला ना. मगाशी जरा जास्तच वाईट होते.
हम्म.
गेली लाईट.
लाईट गेली.
सारखीच लाईट जाते.
आता जरा पाऊस थांबला.
रात्रभर तर बिलकुलच लाईट नव्हती आज.
हम्म.
काल रात्री.
सकाळी काय तरी 9च्या आसपास आली येते लाईट.
काय पण वीज वगैरे तर काही चमकत नाही, मग का लाईट घालवतात एवढी?
नाही, 9 पण नाही. का माहिती आहे.
कसा आवाज येतो ना.
हम्म. मी टाकू का?
नको, मी टाकते.
घाबरतेस किती.
<laughs> तेल आहे ना बाबा.
म्हणून म्हटलं मी टाकून देतोय.
नाही रे, भीती वाटते. हे बघा कसं जास्त टाकले ना आपण आता, त्याच्यामुळे जास्त फेस आला तो.
हम्म. कढई मोठी असते आणि तेल कमी आलं तर मग टेन्शन नाही मग वरती आलं तर. लहान कढई वाटते ना आणि तेल पण भरपूर आहे ना.
म्हणून मी थोडा गॅस कमी केला.
हे झालं की नाही?
नाही अजून.
का?
हे बघ, आताशे एवढे झाले.
किती तास करते?
किती फणस आपण कापले?
दोन मोठे फणस आहेत.
दोन दोन कापले आहे.
हा.
आता जवळजवळ किती, मला वाटतं 2 का 2:15ला मी चालू केलं का 2:30ला?
नाही, अडीचला ना, 3च्या आसपास काहीतरी.
नाही नाही, 3 नाही वाजलेले तेव्हा.
नाही आलेले.
मग जवळजवळ 3.5 ते 4 तास झाले, हे एवढे झालेले आहेत तळून. अजून पण हे बाकी आहेत आणि हे थोडेसे अजून इथे ताटामध्ये बाकी आहेत.
हे बाकी आहेत.
आणि हे बाकी आहे.
हे अजून बाकी आहेत. पण त्याला जवळजवळ 1 तास जाईल ना त्याला.
हा, मग खायला पाहिजे ना.
हम्म.
खायला पाहिजे, मग करायला पण पाहिजे ना.
एक बॅच बनवायला 15 मिनिटं जातात.
अरे, 15 ते 20 मिनिटं एक बॅच तळायला, चांगली क्रिस्पी होईपर्यंत.
एवढेसे आता हे एवढं असे 15 ते 20 मिनिटं ढवळत राहायचं जोपर्यंत ते हलके होत नाही तोपर्यंत. आणि फास्ट गॅस आहे, असं पण नाही की स्लो गॅस आहे.
आणि तेल कुठलं वापरलंय?
खोबरेल तेल.
खोबरेल तेल.
खोबरेल तेल मधलेच चांगले लागतात ते.
हा, कारण हे गोड्या तेलमध्ये नाही बनवू शकत.
तो स्मेल नाही, तो स्मेल येतो ना, खूप छान लागतो खाताना. क्रिस्पी पण होतात त्याने मला वाटतंय.
ठीक आहे, हा ते एवढा बॅच पूर्ण कर, मग जाऊन या जरा.
हा, जायचं आहे आम्हाला, थोडं काम आहे.
मग परत आल्यानंतर बनवायचं.
हा, बाकी थोडे राहिलेले ते नंतर करते. हे आपण घरी जर दुकानात घ्यायला गेलो तर किती महाग मिळतात ना. पण खरी गोष्ट आहे, महाग मेहनत आहे त्याच्या मागे.
हो आहेच.
हा, एवढा वेळ तळणं, एवढीशी करायला आपल्याला 15 ते 20 मिनिटं तळावे लागतात. <laughs> म्हणजे आता हे एवढं भरलेलं आहे, पण टाकताना मी ते दोनच घेतलेले. म्हणजे शिजल्यानंतर ते थोडेसे हे होतात ना,
कमी होतात ते जरा.
साईज त्यांची कमी होते शिजल्यानंतर. तो पण त्याच्या आधी असे पसरलेले दिसतात, नंतर ते असे बारीक दिसतात ना. तर तेवढेसे करायला 15 ते 20 मिनिटं, परत गॅस आहे तेवढा वेळ, तेल आहे, हे सगळं आहे. त्याच्यामध्ये महाग मिळतात ना, <laughs> ते मला आज कळलं की खरोखर बरोबर आहे ते महाग मिळतात ते. एवढेसे घ्यायला गेलो तरी आपल्याला मला वाटतं की 70 रुपये ना ते 200 ग्राम काहीतरी आपण मागे घेतलेले ते. ते तेवढे बरोबर आहे, <laughs> त्याची मेहनत आहे तेवढी.
मग ते आता
फर्स्ट टाइम मी स्वतः बनवले, त्याच्यामुळे मला कळतंय ते.
बरोबर. दुसरं काय नाही, ते फणस आणा, ते परत फोडा, ते गरे काढा.
फोडा, हा ती पण मेहनत आहे की फणसाला काढायचं, परत त्याला सोलायचं, नंतर त्याच्यातले गरे काढायचे, नंतर त्याचे बारीक तुकडे करायचे. हे पण काही प्रोसेस कमी नाही आहे. त्याला पण एका माणसाने नाही, हे किती माणसांनी केले. आई बसलेल्या, मावशी बसलेल्या, परत तू, परत हे दोघे भाऊ, असे मिळून 5 जणांनी हे गरे सगळे काढले आणि कट केले.
चार चार. मी पण थोडा वेळ बसला होतो.
भरपूर मेहनत आहे.
उठला. उडून गेला.
हो, मी एक एक पक्षी दाखवणार होती छानपैकी, पण तो उडाला.
कुठे गेला तो?
कोणता होता तो? मस्त होता, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होता ना.
ते नाव नाही माहिती, त्या पक्षी होते एवढं. हा, तिथे आता पिल्लं असतात, पिल्लं काढते ते.
अच्छा, जे फोडले त्याचा सगळं इथे ठेवलेलं आहे आता काढून.
हा.
हे काय बैलांना पण देतात ना हे खायला?
हा, हे खातात ना आता, हे बारीक केले आता, हे बैलांना द्यायचं.
हम्म. चला आता आम्ही थोडंसं चाललो आहे राजापूर सिटीमध्ये, थोडं काम आहे, है ना.
काढतो सगळे काय असेल ते. हा.
चलो, शेवाळी यायला लागलेली आहेत, आता सांभाळून चालायचं. जिथे दगडं आहेत तिथे शेवाळी यायला सुरू झाले आहेत.
हा संतोष, शेवाळे यायला लागले दगडांना. काय आला रिक्षा? रिक्षा उभी केली आहे कोणी, त्याच्यामुळे गाडी येणार नाही का? टर्न नाही होणार आहे का?
आले
तिकडे तरी जा. थांब थांब, तुला इथूनच बसायचं नाही. आम्ही आता आमच्या गाडीची वाट बघतोय, 2 मिनिटातच येणार आहे.
पाऊस आला.
आणि पावसाला सुरुवात झाली आणि आज बिलकुलच पाऊस थांबलेला नाहीये, सकाळपासून चालूच आहे.
आता थोडा थोडा पडायला लागला रे.
एका 2 मिनिटावर थांबतो आणि जास्त परत येतोय. म्हणजे कालही पेक्षा आज जास्त आहे ना संतोष पाऊस?
आज हा दिवसभर तर पाऊसच होता.
खूपच पाऊस आहे आज तर.
जरा पण नसेल.
पावसाचे दिवस आले तसंच वाटायला लागलं आता.
झाला तर पाऊस चालू.
उद्याचा एक दिवस तरी पाऊस जरा नको पडू ना, थोडी तरी आम्हाला फिरायला, थोडं तरी मजा करायला.
हा.
जरा पाऊस नसला आपण जरा थोडंसं फिरून येतो ना,
गाडी आली. गाडी आली आहे.
हा येऊन
त्याच्यामुळे ते बरं वाटतं जरा.
हम्म.
कारण आपण पावसाच्या उद्देशाने नाही आलो ना, आपण मे महिन्याच्या फिरण्याच्या, रानफळं खाण्याच्या उद्देशाने आलेलो. <laughs> आलेली आहे, चला गाडीत बसा.
पावसाने.
जा पहिला. नाही नाही, अजून वेळ आहे. <laughs> आता आम्ही चाललो जरा ह्याला राजापूरला सिटीमध्ये.
हे बस.
काय आलं, पाणी येणार ना? हो संतोष, बरंच पाणी आलंय रे आतमध्ये.
अरे
हो, हे काय.
हो.
भिजलं आहे.
धुवायला लागेल.
वास यायला लागला त्याच्यामुळे. हा संतोष,
हा कशी पाणी आलं याच्या आतमध्ये?
बोल. राजापूर सिटीमध्ये आलेलो आहोत आता आपण.
कुठे चाललं? काय घ्यायला चाललं?
पहिल्यांदा जरा ATMमध्ये जायचं आहे.
हा,
पहिला ATMमध्ये जायचं आहे आणि नंतर मग
काय घ्यायला जायचं?
काय घ्यायला जायचं आहे सांग.
मला माहिती आहे, पण लोकांना नाही माहिती ना आपण काय घ्यायला.
मग तुला माहिती तर तू सांग ना,
शॉपिंग करायचं.
काय शॉपिंग करायची आहे? एकच तर घ्यायची वस्तू. काय
भाजी.
भाजी घ्यायची आहे तुला?
हो, पाव.
पाव घ्यायचे आहेत. हां,
आणि भाजी पण थोडीफार.
भाजी नाही घ्यायची, फक्त पावच.
लिंबू घ्यायला लागेल.
हां ठीक आहे, लिंबू घे.
आता मी जेवायला बनवलं आहे मिसळ पाव. तेच मी आता टाकते, फरसाण टाकते. जो रस्सा बनवला त्याच्यामध्ये जे सफेद वाटाणे असतात त्याच्यापासून बनवते. आणि आवडली का केसर मिसळ? मस्त झालेली आहे. आणि आईंनी फणसाची भाजी पण बनवली. पण आता मिसळ पाव असल्यावरती मी तरी फणसाची भाजी खाणार नाही, संतोष खाणार आहे, है ना?
हम्म.
हां, तर आता हे बघा फणसाची भाजी. आणि ही अशी फणसाची भाजी ना मला खरं तर डाळ भात बरोबर खूप आवडते.
ही म्हणजे बटाट्याची पिवळी भाजी असते ना,
मस्त बटाट्याची भाजी, जी बटाट्याची आपण मिरचीवाली भाजी बनवतो ना, येल्लोवाली, सेम त्याच्यासारखी लागते आणि खूप टेस्टी लागते खरं. पण आज मी खाणार नाही कारण मिसळ पाव आहे, ते पण माझा फेवरेट आहे.
मी खाणार आहे.
संतोष खाणार आहे. मी थोडीशी टेस्ट केली, छान झाली आहे असं. तर आजच्या दिवस, आजचा दिवस आम्ही असं पूर्ण प्रकारे बिझी होतो आणि ते फणसाचे गरे बनवायला तर 3-4 तास लागले, त्यामुळे मी तर खूपच बिझी होती. फायनली ते बनवून झालेत आमचे फणसाचे गरे आणि आता जेवून घेतो. बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. आणि भरपूर पसारा आहे <laughs> कारण सगळं म्हणजे ठेवायला करता आम्हाला जमत नाही. वस्तू इथे कुठे ठेवायच्या असा प्रश्न पडतो. ह्याच रूममध्ये ॲडजस्ट करायला लागतात त्याच्यामुळे. बाकी bye, good night.
Good night.